पंचनामाणूज सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज नारी शक्ती युवती मंडळाची राज्यस्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धेत उज्ज्वल भरारी पदकांची लाजबाब कमाई राष्ट्रीय महाराष्ट्र राज्य किक बॉक्सिंग निवड चाचणी स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये राज्यस्तरीय यशाची उतुंग भरारी घेतली असून पाच पदकांची लक्षणीय कमाई करत राष्ट्रीय स्पर्धेसाठी आपली निवड सुनिश्चित केली आहे स्पर्धा विठ्ठल लॉन्स लक्ष्मी चौक टिडक रस्ता पुणे येथे पंचवीस जुलै ते तीस जुलै या कालावधीत पार पडली राज्यातील एकूण छत्तीस जिल्ह्यांमधून दोन हजार शंभर पेक्षा अधिक विद्यार्थी व विद्यार्थिनीचा सहभाग होता नवापूर सारख्या पंच्याण्णव टक्के आदिवासी बहुल तालुक्यातून सहभागी झालेल्या नारी शक्ती युवती मंडळ क्लासेस मधील सात स्पर्धकांपैकी पाच जणांनी सुवर्ण व रौप्य पदके पटकावून तालुक्याच्या नावाला राज्य पातळीवर उजाडा दिलाय पदक विजेते स्पर्धकांमध्ये ज्योती चौधरी सुवर्ण पदक हर्ष चावला सुवर्ण पदक मीनाक्षी सिंग सुवर्ण पदक संजना सिंग सुवर्ण पदक भूमी नायका रौप्य पदक कृष्णा प्रजापत यांना अंतिम फेरीत थोडक्यात फरकाने पराभव स्वीकारावा लागला या स्पर्धेचे आयोजन महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन वाको इंडिया किकबॉक्सिंग बॉक्सिंग फेडरेशन व किकबॉक्सिंग बॉक्सिंग असोसिएशन महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आली होती नारी शक्ती युवती मंडळाच्या अध्यक्ष आणि क्लासेसच्या संचालिका ज्योती चौधरी यांनी दोन हजार सोळा पासून नवापूर सारख्या दुर्गम भागात मार्शल आर्ट्स जुडो कराटे किकबॉक्सिंग काथा लाठी काठी यासारख्या धाडसी खेळांचे प्रशिक्षण देण्यास प्रारंभ केला त्यांच्या अथक परिश्रमातून शेकडो विद्यार्थी स्पर्धेत तसेच तालुका जिल्हा राज्य आणि आता राष्ट्रीय पातळीवर यशाची शिखरे गाठत आहेत या यशाने श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय सार्वजनिक गुजराती हायस्कूल लिटल एंजल अकॅडमी आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेज श्रीमती डी जी अग्रवाल विद्यालय यासह नवापूर तालुक्यातील शैक्षणिक संस्थांचेही नाव उज्ज्वल केले किक बॉक्सिंग स्पोर्ट असोसिएशन चेअरमन संतोष बारणे प्रेसिडेंट निलेश शेलार सेक्रेटरी धीरज वाघमारे तसेच ऑल नंदुरबार जिल्हा कराटे असोसिएशनचे संतोष मराठे गणेश मराठे तसेच मनोज चव्हाण नारीशक्ती युवती मंडळचे अध्यक्ष ज्योती चौधरी आणि विजेत्या स्पर्धकांचे नारीशक्ती युवती मंडळाच्या संपूर्ण टीमचे कौतुक होत आहे